हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी आनंदाचा जावो. तर ही बघा, आज साहेबांनी केलेली देवपूजा आहे. तुमच्याशी थोडीशी झलक मी शेअर करते आणि आपल्या व्हिडिओलाच सुरुवात करते. तर व्हिडिओ चालू करण्यापूर्वी मी तुम्हाला विचारते की आपल्या घरी काही कार्य असल्या मुलांची जास्त एक्साइटमेंट असती का आपण त्यांना काही कामे सांगतो का मनानेच करतात? तर हे बघा, प्रतीक्षाने काय केलेलं आहे, तिचं स्वतःचं कपाट म्हणजे तिचा जो कप्पा आहे तो पूर्णपणे व्यवस्थित असा आवरून घेतलेला आहे, छान असा व्यवस्थित लावलेला आहे. तिच्या पद्धतीनं तो व्यवस्थितच आहे. आणि हा जो आहे तिच्याकडे एक सोडून दोन पिवळे ड्रेस होते, तरीसुद्धा तिनं काय केलेलं आहे, हा एक ड्रेस घेतलेला आहे. तिनं नाही घेतला, तिची इच्छा होती म्हणून मीच मनाने आणलेला आहे. तर म्हणलं चला, कसं असतं ना, जिथं घरच्या कार्यक्रमामध्ये आपण जेवढे उत्साही असतो तेवढे आपण दुसरा कितीही मोठा कार्यक्रम असला तरी आपण त्याच्यामध्ये तेवढं सहभागी होऊ शकत नाही जेवढं घरच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो तेवढं. आणि तिची इच्छा आहे, घरी जेवढं आपण नटतो, खेळतो, राहतो, बागडतो, तसं घरचा कार्यक्रम असल्यावर एक जो नवीन उत्साह जो असतो आपल्यामध्ये तो दुसऱ्याच्या कार्यक्रमामध्ये नसतो. भले कितीही तो जवळचा असू द्या, कसाही असू द्या, पण जेवढं म्हणजे घरचं असतं ना तेवढं दुसरीकडचं एवढं नसतं. कारण कुठलीही गोष्ट कामापुरती करतो आपण. तर चला असो, मी काय केलेलं आहे, हा ड्रेस आणलेला आहे. हा जो आहे तो लेमन कलरचा ड्रेस आहे, एकदम पिवळा पण नाही. एक जो आहे तो ऑरेंज पिवळ्यामध्ये येतो आणि दुसरा जो आहे तो बदामी पिवळ्यामध्ये येतो आणि हा जो आहे तो लेमन पिवळ्यामध्ये येतो. तर असा हा ड्रेस आहे आणि ह्याला सिव्हिल्स नाही येतं, ओढणीसारख्या सिव्हिल्स लावण्यासाठी त्यांनी एक्स्ट्रा ओढणी दिलेली आहे आणि ही जी ओढणी आहे त्या ड्रेसवरची आहे. तर खूप छान वाटते ही ओढणी मला आणि तुम्हाला कशी वाटते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला, तुम्हाला मी असा खाली टाकून ड्रेस दाखवलेला आहे, तर एकदा असा उंच घेऊन दाखवते कसा दिसतोय तो. आणि तो जो आहे एक पट्टा तो कंबरपट्टा आहे आणि बॉर्डर जी आहे ती आपल्या काटापदराच्या साडीसारखी आहे.
आणि ही अशी त्याला डिझाईन आहे, थोडंसं टिकली वर्कमध्ये येतं. हे टिकली वर्कच आहे, नाही टिकली वर्क नाही आहे, स्टोन टाईप वर्क आहे, पण टिकली साईजचं आहे. स्टोन म्हणून नाही येत, पण एक चमकीमध्येच येतं बघा. मला पण तुम्हाला सांगता येईना, त्यासाठी कन्फ्युजन होतं आहे, पण तुम्ही बघा कुठलं वाटतं तुम्हाला आणि मला नक्की सांगा. तर आता ह्याची मला तिनं व्यवस्थित ठेवून दिलेलं होतं, आता ह्याची मला परत घडी घालावं लागणार आहे. तर इथे बघा हे काय दिसत आहे तुम्हाला, तर हे मी ऑनलाईन इयरिंग्स ऑर्गनायझेशन मागवलेलं आहे. असं म्हणतात प्रत्येक गोष्टीला म्हणण्यापेक्षा एक ऑर्गनायझेशन पाहिजे, कारण ज्या वस्तू त्यामध्ये जेवढ्या कम्फर्टेबल राहतात तेवढ्या दुसरीकडे राहत नाही येत. मला सर्दी झाल्यामुळे माझा आवाजसुद्धा आज म्हणजे वेगळा येतो आहे आणि शब्दसुद्धा एक एक ह्याच्यामध्ये अडकल्यासारखे होत आहेत. तर इथे हे ऑर्गनायझेशन आणल्यामुळे तिनं काय केलेलं आहे, मनानंच, म्हणजे कसं असतं एखादी गोष्ट व्यवस्थित ठेवून दे म्हणलं तरी पटकन कोणी ठेवून देत नाही. आणि तिनं काय केलेलं आहे मग, ज्यावेळेस ज्याची त्याची वस्तू ज्या ती जागी ठेवण्यासाठी जे ते ऑर्गनायझेशन असतं ना, त्यावेळेस मुलं मनाने हे कार्य करतात. तर तिनं काय केलेलं आहे, प्रत्येक जसं बसेल आणि जेवढं आहे तेवढं इयरिंग्स ज्या आहेत त्या ह्या ऑर्गनायझेशनमध्ये ठेवून दिलेले आहेत. आणि बाकी जे आहेत ते गळ्यातले मंगळसूत्र, हार वगैरे आहेत. मंगळसूत्र आहे, हे आपला तो बाहुबली हार आहे, हा आत्ता घेतलेला हार आहे. हा मला कुठला हार म्हणतात माहीत नाही मला, पण हा आत्ता घेतलेला आहे. आणि हे जे आहे हे मीशोवरून मागितलेलं कानातले बघा. असं दिसत आहे, छान आहे हे पण. तर आत्ता मी दाखवत होते त्या हाराला एकदम छान असे मोती आहेत आणि त्याच्यावरचे कानातले सुद्धा मोत्याचेच कानातले आहेत. तर मोत्याची म्हणजे गोल्डन आहेत आणि त्याला खालून मोती आहेत. तर हा आहे मेकअप बॉक्स. मेकअप बॉक्स काय आपला नवीन म्हणजे कुठलंही असं न्यू वस्तू त्यामध्ये नाही येतं. आणि काय झालेलं आहे, ज्या आहेत त्या आपल्या जुन्या नव्या सगळ्या एकत्र करून तिने काय केलेलं आहे, याच्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. मी मेकअपचं सामान जास्त काही घेत नसते, पण तुम्हाला मी दीपावलीत पण दाखवलं होतं. एक फक्त किट तेवढी ठेवत होते आणि ठेवली तर आपली ॲब्रो पेन्सिल. तर हे सर्व साहित्य जे आहे ते तिने एकत्र करून ठेवलेलं आहे. तर इथं दाखवते मी तुम्हाला प्रतीक्षेच्या बांगड्या. तिनं बघा कसे व्यवस्थित असे नाव टाकलेले आहेत. हे तुम्हाला नाव दिसतंय का तुम्ही मला व्यवस्थित सांगा. किती छान मॅनेज करून ठेवलेलं आहे. आणि ह्याच्यावर हळदीसाठी घालायच्या बांगड्या म्हणून लिहून ठेवलेलं आहे, जेणेकरून एकत्र जरी झाल्या तरी पण ओळखू यावे. तर ह्याच्यावर लग्नाच्या बांगड्या असं लिहिलेलं आहे.
मला खूप आश्चर्य वाटत आहे, तिनं पहिल्या वेळेस एवढं सगळं साहित्य म्हणजे व्यवस्थित ठेवलेलं आहे, म्हणूनच मी तुम्हाला दाखवत आहे. कारण एखाद्या वेळेस कितीही सांगितलं ना ही वस्तू व्यवस्थित ठेव, ती ठेवतच नाही पटकन, आणि ठेवलं तरी पण मग एवढं टापटीप नाही ठेवत. देते ठेवून, ठेवून देत नाही असं नाही, पण एवढं टापटीप नाही
करून ठेवलं. बघा सेट बघा कसं छान तयार करून ठेवलं आहे, दिसलं का? तर ह्या कशासाठी ठेवल्यात तुम्हाला हा ड्रेस पण दाखवते मी, पण आता सध्या नाही येतो घरी. तिनं सिव्हिल्स बसवायला दिल्यात आणि जे वरचा जो ह्याच्यावरचं असतं ना घागरीच्या वरचं ते शिवण्यासाठी दिलेलं आहे. तर आता हे मला बसवता येतात का नाही काय माहिती, तुम्हाला सगळ्यात दाखवते मी. नाही बसवता आलं तर मला ओरडा खावा लागणार आहे, पण तरीही दाखवते, कारण मला दाखवायचीच होती, कारण तिची तयारीच एवढी जोरदार चालू होती ना. हे बघा हळदीसाठी करून ठेवलं आहे. बहुतेक हे चेंज पण होऊ शकतंय, पण ज्या आहेत त्याच्यामध्ये तिनं हे करून ठेवले. दिसलं का तुम्हाला? मी तेच तुम्हाला बोलत होते रात्री की बघा ऑर्गनायझेशन, एक एक्साइटमेंट आणि एक हे म्हणजे हे दोन करून ठेवले बघा लग्नासाठी, म्हणजे दोन्ही हातातल्या दोन आहेत, हे एका हातातल्या नाही, एकत्र होऊ नये म्हणून ह्या लग्नासाठी ठेवलेले आहेत दोन जागेवर दोन. बहुतेक माझ्याकडून एकत्र होतात ह्या. हे बघा एखाद्या वेळेस माझ्याकडून एकत्र होऊ शकतात, म्हणून तिनं का नाही हा शर्ट वेगळा ठेवलेला आहे आणि हा वेगळा ठेवलेला. आता मी ह्या बसून देते, नंतर तुम्हाला भेटते.
तर केलेले आहेत ना तिने छान मॅनेज. तुम्हाला कसे वाटलं हिचं मॅनेजमेंट, प्रतीक्षाचं जे मॅनेजमेंट आहे ते तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच सांगा. तर मी थोडंसं म्हणजे तिची एक्साइटमेंट दाखवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे, तर मला तुम्ही नक्कीच सांगा. एक्साइटमेंट हा शब्द माझ्याकडून अडखळतोय बोलताना, तर तुम्ही नक्कीच समजून घ्या, कारण जो शब्द आपल्या तोंडाखाली नाही आहे तो शब्द बोलताना आपल्याला काय होतं, अडखळल्यासारखं होतं बघा. तर चला मी तुम्हाला ड्रेसचे फोटो दाखवते जो ऑनलाईन मागवलेला आहे, कारण तो आता मी सिव्हिल्स बसवायला दिलेला आहे, त्यामुळे दाखवू नाही शकत. आता तो डायरेक्ट तुम्हाला घातल्यावरच दाखवेल, तोपर्यंत काय करते फोटो दाखवते.
हे जे निळ्या कलरच्या बांगड्या आहेत ना, रेशमी धाग्याने विणलेले आहेत आणि ह्या बांगड्या ज्या आहेत ना, तर मी कितीला आणलेल्या आहेत, 100 रुपयाला आणलेल्या आहेत बघा, 2 डझन 100 रुपयाच्या.
तर हा आहे ऑनलाईन मागवलेला ड्रेस. कलर जो आहे तो स्काय ब्ल्यू आहे आणि पूर्ण असा एम्ब्रॉयडरी वर्कनं भरलेला आहे आणि नेटचा आहे. तर ह्याची जी ओढणी जी आहे ना ती सुद्धा नेटची आहे. ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन होते 2-3 प्रकारचे. आणि हा बसलेला आहे 653 रुपयाला आणि शिवण्यासकट हा जातो 750-800पर्यंत जातो हा ड्रेस. तर रेंजच्या हिशोबाने ठीक आहे. तर चला, हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्याशी आज शेअर केलेला आहे. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.